ओहो, आई बापाने याचं नाव पण एकदम चांगलं ठेवलंय, संदीप. मी याला प्रेमानं म्हणतोय संदीप भाव. आता माझ्यापेक्षा वयाने हे लहान आहे तरी मी याला म्हणतोय संदीप भाव. संदीप भाव, तुझ्या तोंडाला जरा आग लाव. म्हणतोय अण्णा चव्हाण, या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. मोहिते पाटलाला कमी समजायची चूक केली आणि माढा लोकसभा मतदारसंघाची शीट घालवावी लागली. त्या अकलूजचं मोहिते पाटील घराणं कुठं, तुला काय त्या सांगोल्यातलं मोहिते पाटील कुठं? त्यांचं आडनाव मोहिते पाटील आहे, योगायोगानं तुझं आडनाव मोहिते पाटील आहे. तुला जर नुसत्या त्या मोहिते पाटील आणि मोहिते पाटील या तुमच्या दोघांच्या एक असलेल्या आडनावानुसार जर तुला एवढा मोठा झाल्यासारखं वाटत असेल तर याच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण या अण्णा चव्हाणचं चुलता ते. आणि पुन्हा काय म्हणतो, चंदनाची सर येणार नाही या बाबळीच्या लाकडाला. म्हणजे हे चंदनाचं झाड आहे, मी बाबळीचं लाकूड आहे. आता हे दिसायला झाड चंदनासारखं आहे पण झाड आहे कडुलिंबाचं. आणि या ढाण्या वाघाची सर येणार नाही या काळ्या तोंडाच्या माकडाला. पण याच काळ्या तोंडाच्या माकडानं रावणाची लंका उभ्यानं पेटवली, रावणाची दाढी जाळली, म्हणून गावागावात त्या काळ्या तोंडाचं माकड देवाच्या ठिकाणी देवाची जागा आहे. याचं उत्तर आहे, दिला देवाने गोड आवाज तुला, म्हणून भलते सलते तू बरळू नको. लागली भूक पोटाला तुझ्या, म्हणून ओबड धोबड तू खाऊ नको. विष्णूने केले नारदाला माकड, अरे मोहानी मायेचा टेंभा तू मिरवू नको. आणि तुझी उत्पत्ती झाली त्या माकडापासून, मग मी बोलतोय म्हणून तू राग मानू नको. कुठेही जातो या न मला असा काय पण बोलतो या, कुठेही जातो या मला काय पण बोलतो या, घरी बायको चालय मार खातो या, ही बायकोचा मार खातो या, बायकोचा मार खातो या.
कुठेही जातो या न असा काय पण बोलतो या, कुठेही जातो या सण काय पण बोलतो या.
लग्नाच्या अगोदर संदीप भाऊची तब्येत एकदम भारी होती, तब्येत जरा स्ट्रॉंग होती. लग्न झाल्यानंतर तब्येत जरा खराब झाली. मी म्हणलं संदीप भाऊ, लग्नाच्या अगोदर तुझी काय बॉडी होती, तब्येत होती, चेहरा होता, लग्न झाल्यानंतर तब्येत लय खराब झाली, काय भानगड आहे? मला म्हणला काय सांगू अण्णा चव्हाण, दिवसभर काम करतोय, रात्रभर कार्यक्रम करतोय, जेवढं पैसे येते तेवढं सगळं पैसे बायकोच्या हातात देतोय, तरी बायको लय भांडखोरी मिळाल्या. म्हणला सारखी बायको किरकिर करत्या, भांडण करत्या. मी म्हणलं एवढा विषय, एक काम कर, जरा दिवसभर काम कर, संध्याकाळी घरी जा, तासभर टीव्ही बघत बस. बायकोनं स्वयंपाक पूर्ण केला, बायकोनं तुला जेवायला न बोलवता तू स्वतः जाऊन ताटावर जेवायला बस. मग जे काय जेवण तुला ताटात वाढलेलं असेल त्यातला पहिला एक तू घास घ्यायचा, पहिला घास तोंडात घ्यायचा, बायकोकडे बघायचं आणि बायकोनं केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक करायचं, बायकोचं थोडंसं कौतुक करायचं, बायकोला म्हणायचं वा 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 वा, काय तू आज भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आली, काय तुम्हाला बायको मिळाली, स्वाग वा. एवढं बायकोला म्हण, बायकोचं कौतुक केल्यावर बायको तुला भांडणार नाही, जरा प्रेमानं बोलल. याला गोष्ट पटली. दुसऱ्या दिवशी कामावरती गेला, दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आला, तासभर टीव्ही बघत बसला आणि तेवढ्यात बायकोनं सगळा स्वयंपाक पूर्ण केला. ह्याच्या लक्षात राहिल्यास जाऊन जेवण करायला बसावं. बायको आली, दरवाजात येऊन उभं राहिली. बायकोने ह्याच्याकडे बघितलं, बायको म्हणली नव तुला काय गिळा बिळाचं ध्यान होतंय का, मी रोज तुला बोलवायलाच लागतंय? मी सांगितलं होतं बायको काय जरी म्हणली तरी बायकोला उलट बोलायला नाही, गप्प जायचं, ताटावर जेवण करायला बसायचं. उठला, जाऊन ताटावरती जेवण करायला बसला. योगायोगानं त्या दिवशी चपाती होती, सुकी भाजी होती, पातळ भाजी होती, आणि चपातीचा एक तुकडा घेतला. पहिल्यांदा ती सुकी भाजी घेतली, पहिला घास तोंडात घेतला आणि मी शिकवलेला मंत्र आठवला. बायकोकडे बघितलं, बायकोला म्हणला वा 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 वा, काय तू आज भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आली, काय तुम्हाला बायको मिळाली, स्वाग वा. एवढं ऐकल्या ऐकल्या ताड दिवशी बायको उठून उभा राहिली. चुलीतलं जळकं लाकूड बायकोनं हातात घेतलं. बायको म्हणली जातीवर गेलाच म्हण, 7-8 वर्ष झाली आपल्या लग्नाला, कधी तुझ्या तोंडाला काडी लागली नाही. पहाटेचं उठून मी जेवणाचा डबा तुला तयार करून दिला, तुझ्या वाचला कधी आलं नाही, तुझी दातखिळी कधी बसली नाही, आणि आज मी भाजी शेजारीकडनं आणली, ती भाजी तुला वाढली आणि तू म्हणतोय वा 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 वा, काय तू भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आली, लाटण्यानं लाटण्यानं फोडलाय, बिना पाण्याचं पाटोले, अजून जेवणाची वाट बघाले. अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, वाऱ्यान दुनिया ही गेली गड्यानो गेली रे. हो अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, रोगान दुनिया ही गेली गड्यानो गेली रे.
हो अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली गड्यानो गेली. हो अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, वाऱ्यान दुनिया गेली गड्यानो गेली.
हो अशी कशी गफलत झाली गड्यानो.
झाली रे. अरे 15व्या शतकात आमच्या एकनाथ महाराजांनी सांगितलं होतं, वारा सुटेल, पर्वत उडून जातील. आणि मग 2 वर्षापूर्वी इर्शाळवाडी सारखी एखादी दुर्घटना घडते, अख्खा डोंगर येतोय, त्या इर्शाळवाडी गावावरती डोंगर ढासळतोय, एका क्षणात अख्खं इर्शाळवाडी गाव नष्ट होतंय. आणि मग आम्हाला वाटायला लागलं त्या संतांनी सांगितलेलं खरं आहे. अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, आणि रोगानं दुनिया ही गेली गड्यानो गेली रे. हो अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे.
हो अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे. अशी कशी गफलत झाली गड्यानो झाली रे, वाऱ्यानं दुनिया गेली गड्यानो गेली रे.
हात जोडून सांगतो ऐका, हे खोट कधी तुम्ही मानू नका. नमन करुनी गुरुराया चरणी रोकठोक या कवीचा फटका. कुणी हसू नका, कुणी बोलू नका, आणि या संत सभेमध्ये गडबड गोंधळ करू नका. देवाचे भजन संतांचे पोवाडे अरे ऐकण्यास आळस कधी करू नका. आणि मर्दाची लढाई शक्तीची कमाई आणि दिनदुबळ्या गोरगरिबांना दाखवू नका. ज्योतिषी बुवा बाजूला ठेवा, आळशा लोकांच्या गावाला कधी जाऊ नका. पळती गाडी वेशीची माडी मग म्हातारपणी कधी धरू नका. वय झालं 60 शेंडीला गाठ, बाईल तरणी कधीही करू नका. आणि तुमचा मुलगा बेकार, त्याला रोज खाण्याची मारामार, आणि गरिबांच्या मुलीला कधी बुडवू नका. वकील दादा करील खुर्दा, त्या कोर्टाची पायरी कधी धरू नका. आणि घरात मरतील तुमच्या उंदीर उपाशी, मग मिशीला पिळ मारून जगात कधी मिरवू नका. चोरटा बोकड पाहू ना खादाड, घरात रॉकेल कधी ठेवू नका. म्हणजे जास्त रॉकेल ठेवू नका. उपदेश संतांनी तुम्हाला आम्हाला केला. नवरा बायकोची भांडणं झाली तरी रागामध्ये घरात काहीतरी वेगळा प्रकार घडू शकतो, म्हणून सरकारनं सुद्धा आता रॉकेल बंद केलं. चोरटा बोकड पाहू ना खादाड, घरात रॉकेल कधी ठेवू नका. आणि चटक चांदणी भटक भवानी, घरात मेवणी कधी ठेवू नका. म्हणजे जास्त दिवस पोटापाण्याच्या अपघात असले तर एक 4-8 दिवस ठीक आहे. त्याला सुद्धा एकनाथ महाराजांनी सांगितलं, ओटीत घेऊन गुलाल, सख्या मेवणी संगे तुम्ही भुलाल, आणि तिचा नवरा मोठा दलाल, दादा तुम्ही हसू नका. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कान्हा कान्हा कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी राहिलो उपवासी, तुझ्यासाठी धरिला एकादशी,
तुझ्यासाठी राहिला उपवासी, तुझ्यासाठी धरिला एकादशी.
मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं.